तर बघू शकता फ्रेंड्स, मस्त चटणी फ्राय नाही करणार, जर असं परतून घेते आणि गॅस आणि आपला गरम मसाला, आपला कॅमेरा एका हातात, आपला काम घेते. पहिला भात घालते आणि मग किचन शकत. तर आता पाणी वगैरे पिऊ केवढ्या वरती बघ काय आहे ते बघा. तर ते थोडंसं. तर फ्रेंड्स, इथे घेतलेलं आहे मी खोबरा कट करायला. तर विचार चालू नव्हता माझा ब्लॉग करायचा, कारण मला घरी जायचं आहे. तर मग विचार केला चला जसं जमेल तसं ब्लॉग मी स्टार्ट करते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया फ्रेंड्स. तर मस्त गरमागरम समोसे आणलेले आहेत. तर आता तुम्हाला मी समोसा कसा खाते ते दाखवते. तर नाश्ता तर वगैरे काय केला नाही, नाश्ता म्हणजे आमचा चहाच असतो जास्त, कधीतरी असतो नाश्ता. तर असा मस्त गरमागरम समोसा आहे म्हणून घेतले मी. तर असा असा दाबला, आता याच्यावर मस्त चटणी टाकून घेते, घालून घेते. तर बघू शकता फ्रेंड्स, मस्त चटणी घातली याच्यावर, गोड आणि तिखट, आणि वरून मस्त हिरवी मिरची घेतलेली आहे फ्राय केलेली. तर चला नाश्ता करायला, मस्त नाश्ता करून घेते समोसा. या तुम्ही पण खायला.
ये जो आलू वाली फ्रैंकी है ये आप ट्रैवलिंग में लेके जा सकते हो.
और बच्चे अगर शाम को खाने के लिए मांगे तो हम फट से आलू बॉईल करके भी दे सकते हैं.
My God,
जो एग खाते हैं तो एग का भी बना सकते
बड़ा अच्छा लगा यार. Thank you thank you guys, कितना प्यार और सपोर्ट किया आपने. Thank you thank you so much.
One hour later.
हैं. इधर आओ, इधर आओ.
ये हो गया.
इथे मी वाटण मस्त बनवायला घेतले, बघू शकता बकराच्या मटणाचा. मस्त असा कांदा, खोबरा, लसूण, अद्रक हे सगळं घेतलेलं आहे. आता हे चांगलं परतून घेते आणि मग तेलावर फ्राय करून घेते. तर मस्त कांदा खोबरा चांगला फ्राय झाले, बघू शकता. तर आता याच्यावर मी थोडासा जिरा ॲड करते. ते जिरा काय जास्त फ्राय नाही करणार, जर असं परतून घेते आणि गॅस बंद करून घेते. इकडे मी अद्रक लसणाची पेस्ट अगोदरच बनवून घेतलेली आहे, बघू शकता. हॅलो गाईज, आज आहे संडे आणि खूप दिवसांनी ब्लॉग स्टार्ट केले. तर म्हणजे वेळच नाही मिळत, कारण सगळं बाहेरचा प्रवास चालू आहे, किती दिवस झाले. आणि मग त्याच्यातनं आल्यावर मग एक दिवस असं थकवा येतो ना. कसं आहे, आपण जे घरात जे राहतो कंटिन्यू, त्यांना जर कधी बाहेर जाण्याचा बोलला ना तर दुसऱ्या दिवशी त्या म्हणजे प्रत्येक जण असं आजारीच पडल्यासारखं होतं. तसं माझं पण झालेलं आहे. आणि आता कसं आहे, मुलांच्या बरोबर जावं लागतं, तर मग त्यांच्याबरोबर जावं लागणार आपल्या पॅरेंट्स लोकांना. तर आता मला जावंच लागतं. एक दिवस हा त्याचा क्लास असतो, तर मग मी जाते आणि मग तिला सोडून वगैरे त्याचे पप्पा गेले सोडायला गेले का मी आणायला जाते. आणि लांबचा प्रवास आहे, ठाण्याच्या पुढे जावं लागतं. तर मी तुमच्याबरोबर शेअर पण केलेलं आहे थोडंसं. आणि विचार केला का चला आज खूप दिवस झाले ब्लॉग पण नाही काढला आणि दोन दिवस मस्त जर आराम झालेला आहे, म्हणून मी एक मिनिट म्हणून मग मी विचार केला चला ब्लॉग करते. आणि आज मस्त बकऱ्याचं मटण बनवायचं आहे आणि मला आज घरी पण जायचं आहे माझ्या माहेरी. तर चला आजचा ब्लॉग कसं जमेल तसं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. कसे आहेत कसे नक्की मला कमेंट्स करून सांगा. आमचे फॅमिली ब्लॉग पण मी काढते, काढण्याचा प्रयत्न करते जर एकत्र असल्यावर, नाहीतर मग आपला घरगुती. आणि माझा ब्लॉग बोलला तर मग मी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मीच दिसेल. तर चला आता मस्त कांदा खोबरा सगळा फ्राय करून झालेला, आता थंड पण होईल. तर पटापट वाटण करून घेते आणि मग भाजी घरातला आवरते आणि मग निघते घरी जायला. मटण बनवण्यासाठी इथे कुकर ठेवले, आता मस्त गरम करून घेते पहिला कुकर. आणि इथे वाटण तयार केले, कांदा खोबऱ्याचा वाटण मस्त असं वाटण केलेलं आहे जिरा वगैरे घालून. तर आता तेल ॲड करून घेते. तर इथे मी क्रश केले लसूण घेतले थोडासा आणि गरम मसाले घेतले, खडे मसाले ॲड करून घेते. असा लांब कापलेला आहे मस्त, तेल मस्त फ्राय झालेला आहे बघू शकता. तर कांदा चांगला फ्राय करून घेते. तर फ्रेंड्स मसाला संपलेला आहे बघू शकता. आता मी मसाला भरून घेते आणि आमचा हा घरगुतीच मसाला असतो. हा बघा दाखवतो, असा पॅक करून ठेवलेला असतो, स्टोअर करून बनवून. आमच्याकडे असा एक्स्ट्रा म्हणजे वेगवेगळे मसाले ॲड नाही करत, डायरेक्ट हा मसालाच बनवतात. त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले असतात, दोन तीन प्रकारच्या मिरच्या असतात आणि आपला गरम मसाला. जेवढे मसाले वरून घालतात ना काही लोक, तेवढे मसाले आमच्याकडे एकत्र करून चांगले भाजून त्याचा मसाला बनवलेला असतो. आणि तो असा वर्षभर सात आठ महिने टिकतो. आणि कसं आपल्याला ते मिरची पावडर वेगळी, गरम मसाला वेगळा वापरण्याची गरजच नाही. त्याला मसाला भरून घेते. तर असे डब्बे वगैरे काढायचे असतील ना मसाल्याचे, तसा सगळा पसारा बाहेर काढायला लागतो आणि मग परत ठेवायला लागतो. काय करणार, म्हणून मला कंटाळा येतो. दहा वेळा हे कर ते कर ते काढ. मला मसाला काढायला खूप कंटाळा आलेला, पण आता भाजीसाठी काढावाच लागेल. तर मस्त कांदा फ्राय झालेला आहे आणि आता मी याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ॲड करते अगोदर.
हा मसाला काढलेला होता तो ॲड करते, आपला घरगुती मसाला. हळद घालून घेते. हळद पण घरीच बनवलेली आहे, एकदाच बनवलं का टेन्शन नाही वर्षभर, सात आठ महिने तरी. म्हणजे दिवा मसाला बनवायचा तर सगळ्यांनाच माहिती आहे किती कटकट असते, वाळत घाला, ते भाजा पण यावेळी आम्हाला भाजून पण त्याच लोकांनी दिलं जिथे बनवायला गेलो तिथे डंकनमध्ये. आणि यावेळी यावर्षी खूपच लेट झाला, खूप म्हणजे खूपच, कारण पाऊसच चालू होता. मेपासनं सुरुवात केली पावसाने, तर अजूनपर्यंत तेच चालू आहे. तर मटण स्वच्छ धुवून घेतलेला तो ॲड करून घेते, चांगला मिक्स करून घेते. झाकण ठेवून देते थोडा वेळ. मस्त वाफ आलेली आहे एक, त्याच्यामध्ये वाटण घालून घेते. जो कांदा खोबऱ्याचा वाटण केलेला ना तो ॲड करून घेते. आमच्याकडे खोबऱ्याचा वाटण हा पहिला लागतो, त्याच्यामध्येच मस्त ग्रेव्ही लागते. तुम्ही नसेल कधी ट्राय करत कांदा खोबरा, कां म्हणजे कांदा नाही घातला तरी खोबऱ्याचं वाटण, खोबरा, मिरची, कोथिंबीर, सुका खोबरा भाजून किंवा फ्राय करून, अद्रक हे सगळं आणि थोडासा जिरा, मस्त वाटण होतो. मस्त मिक्स करून घेतले, बघू शकता. तर आता मी याच्यामध्ये पाणी हा गरम केलं ॲड करून घेते. हा बघा मस्त कडले पाणी. आणि आता गॅसची फ्लेम ना मी थोडी फास्ट ठेवते, म्हणजे भाजीला कशी मस्त पटकन उकळी येईल. असं पाणी गरम टाकलं ना का भाजीला उकळी पण पटकन येते, ते गरम पाण्याची टेस्टच वेगळी असते. आता बटाटा घालून घेते. ते बटाटे कट केलं. आमच्याकडे मटणामध्ये बटाटा नसेल ना, मला तर आवडतो बाबा बटाटा, आणि आमच्याकडे सगळे सगळ्यांकडे बटाटा हा पहिला लागतो मटणामध्ये. तर आता भाजीला उकळी येऊन देते. तर बघू शकता मस्त उकळी फुटल्या. आता मी याच्यामध्ये घालते मीठ आणि पाच ते सहा सिट्ट्या करून घेते. बकऱ्याच्या मटणाला कसं जरा जास्त सिट्ट्या कराव्या लागतात, म्हणून मी आता पाच ते सहा सिट्ट्या करू सहा सिट्ट्या करते मी. आणि मला कसं आहे जरा मटण असं नरम नरम आवडतो, त्याची हड्डी पण मस्त अशी ठिसूळ झाली पाहिजे, म्हणजे तो मटण. आणि झाकण लावून घेते. एका हातात आपला कॅमेरा आपला कॅमेरा एका हातात आपलं काम, काय करणार. आता मी झाकण लावून घेते, मीठ घातलं.
गॅसची फ्लेम करते बारीक. कधीही कुकरचं झाकण लावताना ना गॅसची फ्लेम बारीकच करायची. आणि आपली सिट्टी असते ना, बहुतेक ज्याला नसेल येत त्यांनी काय करायचं, ही सिट्टी अशी वरती काढून ठेवायची. मला कशी सवय आहे म्हणून मी कशी लगेच वरती करते आता आणि परत सिट्टी टाईट करून घेते. तर आता परफेक्ट झालेला आहे कुकर. आता गॅसची फ्लेम केली फास्ट. आपला कुकर आता रेडी आहे आणि आता मस्त पाच ते सहा सिट्ट्या करून घेते. आणि फ्रेंड्स, मी इथे आहे कारण काय, घरातले कामच चालू आहे. मग पाऊस ना थोडासा येतो जातो, मला असा जरा पण पाऊस आवडत नाही, कारण याच्यामुळे ना सगळे रस्ते चिखल चिखल होतो आणि मग ते कसा वेगळा स्मेल पण येतो. एकतर असं वाटतं कंटिन्यू पाऊस असू दे, एकतर पाऊस गेलेलाच बरा. काल मस्त ऊन वगैरे येत होता आणि आजचा काय वातावरणच बरं. आज संडे आहे ना म्हणून तो पण असाच झोपत झोपत आलेला आहे, येतो जातो येतो जातो. चला आता किचन आवरून घेते, पहिला भात घालते आणि मग किचन आवरून घेते. मी मस्त पाणी घेतले आणि पाण्यामध्ये काहीतरी घातलंय, पण आता काय सांगू नाही शकत. तर आता पाणी वगैरे पिऊन घेते.
अरे यार, मैं छुप गया था यार। हाय।
तर आताच मी कुकरमधनं भाजी टोपात काढून घेतली आणि आता मी मस्त टोपामध्ये परत एकदा उकळी येऊन देते भाजीला. आणि आता वरून घालते थोडीशी कोथिंबीर, अगोदर पण घातली थोडीशी, तेलावर फ्राय केली मी. आता भाजीला छान उकळी येऊन देते दोन तीन मिनटं आणि मग गॅस करते बंद. तर आमच्याकडे कसं आहे, भाताची ग्रेव्ही, भातावर ग्रेव्ही लागते म्हणून मी ग्रेव्ही जरा जास्त बनवलेली आहे. आता भाजीला चांगली उकळी येऊन देते परत एकदा. तर फ्रेंड्स, मी निघालेली आहे घरी जाण्यासाठी आणि आता मस्त तुम्हाला इकडे दिसत असेल बाहेरचं व्ह्यू. तर आता मी एकटीच आहे, तर असं वाटलं चला थोडंसं शूट करते बाहेरचं. आणि करता करता आता बोलता बोलता तुमच्याबरोबर आली नेतिवली. आता नेतिवलीवरनं आपल्याला डायरेक्ट डोंबिवलीला जायचं आहे. तर I hope आता छोटंसं का नाही हा बाहेरचा मी तुम्हाला दाखवलेला आहे. हे कचोऱ्या गावाची गावदेवी मंदिर आहे, गावदेवी आईचं मंदिर. तर मस्त ट्रेन चालू आहे, चाललेली आहे, सी एस टीला चाललेली आहे का कुठे काय माहिती नाही. तर चला फ्रेंड्स, भेटते आता घरी गेल्यावर.
फ्रेंड्स, मी आली घरी. त्या रस्त्यात काय मला ब्लॉग एवढा काय करता नाही आला. आता जस्ट लिफ्टमध्ये. तर चला आता घरी गेल्या भेटते.
चला चला घर पे चलो.
चट्टी बाबा कसली. हम्म हम्म हम्म. त्या आमची शेतं होती, सगळा गेला, वाटोळा झाला. हीच आपली शेता ना, शेतामध्ये चालू आहे काम. आम्ही चाललो इकडे फ्लॅटवर. तुला वाटणारच नाही इकडं शेता होती, नुसतं बघ ना. अब चाललेलो वरती, पण काहीतरी लाईटीचा प्रॉब्लेम झाले, लिफ्ट बंद आहे. परत कधी आल्यावर दाखवेन. आम्ही जातो तसं तसं तो फिरतो पडायचा डोक्यात. केवढ्या वरती आहे बघ, सगळ्या पळाल्या.
तर फ्रेंड्स, आम्ही आता इकडे आलेलो आहोत साड्या घेण्यासाठी. तर साड्या ज्या घेतलेल्या आहेत ते बघा. तर ते थोडंसं इथं कसं आहे, खूप कस्टमर आहे तिथे, तर त्याच्यामुळे मग आता साड्या अशा दाखवाव्या लागतात, फोटो वगैरे काढून ठेवावे लागतात.
ही एक
तर आता इथे मस्त घेतलेल्या आहेत साड्या.
फोटो काय
ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेनच मी काय काय घेतलेलं आहे ते.
पेटिंग खाऊ वगैरे न्यायचा काहीतरी.
तर I hope तुम्हाला आजचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. बाय सर्वांना.
हो.